Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal येथील एन के नारखेडे इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेतील इयत्ता आठवी ते नववीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी स्काउट गाईडचा आनंद मेळावा सोमवार दिनांक सात जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेत शालेय परिसरात आयोजित केला. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावलेले होते. यामध्ये panipuri, bhelpuri, dabeli, Chinese, juice, cold drink, ice cream, kachori, sweet, games असे विविध प्रकारचे स्टॉल लावून वस्तूंची विद्यार्थ्यांनी विक्री केली. या प्रकारे या आनंद मेळाव्यात एकूण तेरा स्टॉल लावण्यात आलेले होते. यामुळे विद्यार्थ्यांनी सुद्धा या आनंद मेळाव्यात सहभाग नोंदवून आनंद मेळाव्याचा उत्स्फूर्तपणे आनंद घेतला.
लावलेलं होतं?
आम्ही याच ठिकाणी पॅटीस, भेल, चॉकलेटचा स्टॉल लावलेला होता.
बरं, किती विक्री झालेली आहे आणि ग्राहकांची काय या ठिकाणी भावना होत्या?
आमची विक्री पाचशेपर्यंत झालेली असेल आणि ग्राहकांची खूप गर्दी पण होती. आणि या ठिकाणून आम्हाला कळायलं की अ, जशी आम्ही विक्री करतो त्याबाबत आम्हाला सोच समजून विक्री करायला हवी, कधी रेट वाढवायचा, कधी कमी करायचा हे आम्हाला शिकायला मिळालं.
गेल्या तीन वर्षांपासून हा उपक्रम शाळेमध्ये राबवित असल्याने या उपक्रमातून विद्यार्थ्यांना आर्थिक कमाई सोबत मनोरंजन व व्यवहारी ज्ञान देखील मिळाले. खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्काउट गाईडच्या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून खरी कमाई त्यांनी करून दाखवली, असे यावेळेस विद्यार्थ्यांनी I B N news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेत आपले मत मांडले.
लावलेलं होतं?
मी इथे दाबेली आणि भेळचा स्टॉल इथे लावलेला.
किती दाबेली तुझ्या ठिकाणी आणलेली होती आणि किती विक्री झालेली आहे?
आम्ही इथे एकशे पन्नास पीसेस आणलेले होते, पण ते सगळे संपले आहे, म्हणून अजून आम्ही आणले.
आणि काय तुला शिकायला मिळालं?
शिकायला मिळालं की म्हणजे ते म्हणजे कष्टाचं करून विकणं आणि ते म्हणजे कमाई करण्याचा एक वेगळाच आनंद असतो.
ठिकाणी आनंद मेळा भरलेला होता, तू कोणत्या स्टॉल या ठिकाणी लावलेला होता?
आम्ही इथे समोसा आणि कचोरीचा स्टॉल लावलेला होता. खूप चांगली विक्री झालेली आहे आणि आपल्याला इथे असं स- समजतं आहे की विक्री कशी करावी. खूप कष्टाचे विक्री.
किती कमाई झाली तुझी साधारण या ठिकाणी?
साधारणतः पाचशे पर्यंत तर कमाई झालेलीच असणार.
पण ज्या ग्राहकांनी तुझे समोसे खाल्लेत त्यांना कसं वाटलं या ठिकाणी तुझे समोसे खाऊन त्यांना?
खूप आनंद वाटत होता त्यांना समोसे खाताना.
चविष्ट होतेत का?
खूप चविष्ट होते.
बरं.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे chairman Shri V P Patil, Vikas Pachpande, Pramod Nemade व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कोमल कुलकर्णी या उपस्थित होत्या. तर मिस जयश्री राणे यांचे मोलाचे सहकार्य या कार्यक्रमास लाभले. या मेळाव्यात सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व शिक्षकांनी या मेळाव्यामध्ये सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले.
दर वर्षाला पण शाळेच्या माध्यमातून हा आनंद मेळा भरवत असतात का आणि काय या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकायला मिळालं?
हो, दरवर्षी आमच्या शाळेमध्ये स्काउट गाईड अंतर्गत आनंद मेळावा उपक्रम हा राबवला जात असतो. मुलांनी त्यांच्या स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं किंवा मग कमीत कमी किमतीमध्ये, कमीत कमी खर्चामध्ये आपण जास्तीत जास्त चांगलं कसं उत्पन्न घेऊ शकतो याची माहिती त्यांना या आनंद मेळाव्याद्वारे कळत असते, मिळत असते.
आनंद मेळाव्याचा मेन उद्देश असा असतो की ही खरी कमाई असते मुलांची, म्हणजे असं कोणत्याही प्रकार नाही, त्यांनी त्यांचं स्वतःचं हे सगळं साहित्य गोळा केलेलं असतं स्वतःच, याच्यात टीचरचं काहीच इन्व्हॉल्व नसतं. टीचर्स फक्त म्हणजे त्यांना ग्रुप आम्ही सिलेक्ट करून देतात पर्टिक्युलर टीचर त्यांना, पण या मुल हे मुलं स्वतःच सगळं दोन दिवसापासून मॅनेज करताय आणि याच्यातनं त्यांना खरं कसं उत्पन्न मिळू शकतं हे स्काउट गाईडच्या अंतर्गत त्यांना शिकवलं जातं किंवा ते पण त्याच्यातनं शिकत असतात. तर आठवी पासून तर दहावी पर्यंतच्या मुलांनी हा स्टॉल लावलेला आहे आणि त्याच्यासाठी या मुलांनी खरंच खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांना त्याचं हे समजलेलं आहे. प्रॉफिट आता किती होईल ते नंतर त्यांना समजेल की किती त्यांना प्रॉफिट मिळालेला आहे. अशा पद्धतीने हा आम्ही जवळजवळ तीन वर्षापासून हा उपक्रम आम्ही शाळेमध्ये राबवतो आहे आणि त्याचा आम्हाला व्यवस्थित सक्सेस असं मिळालेलं आहे, सक्सेस होतो आम्ही याच्यामध्ये.